नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम सकाळची सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग दाटलेले आहेत. बाकी नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर ढग थोडेफार आहेत, मात्र विशेष पावसाचे हे ढग नाहीत. आणि विदर्भातही काही अंशी ढगाळलेलं वातावरण असलं तरीसुद्धा सध्या तरी पाऊस देतील अशा प्रकारचे ढग राज्यात कोकणाचा थोडासा भाग वगळता कुठेच नाहीत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये पालघर, ठाणे, रायगड, मुंबई किंवा रत्नागिरीचे जे काही उत्तरेतील किनारपट्टीच्या आसपासचे भाग असेल या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवामध्ये तसेच ठाणे, पालघर, रायगडच्या अंतर्गत भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्याचनंतर घाटाचा भाग असेल कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक मध्यम पावसाची किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये राहील. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा पूर्वेकडील भाग, सोलापूरचे काही उत्तरेकडील भाग असेल, धाराशिव, बीड, जालन्याचा काय आसपासचा भाग आहे या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि थोडाफार पाऊस होण्याची शक्यता राहील. हाही पाऊस सार्वत्रिक नसेल, जवळपास थोड्या थोडक्या भागांसाठीच हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी होतील. त्यातल्यात नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाची शक्यता अधिक असेल. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात काही क्षेत्रावरती गडगडाट आणि पाऊस होईल, सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल. आणि राहिलेला जो भाग आहे धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरचा बहुतांश भाग, बुलढाणा, परभणी, लातूर, सोलापूर, धाराशिवचा काही भाग असेल या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग आलं तर थोडेसे थेंब किंवा थोड्याशा सरी हलक्या होतील, मात्र खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. आपल्या हिंदी चॅनलवरती पुढील तीन दिवसाचा मॉडेलनुसारचा अंदाज आपण तुम्हाला थोड्याच वेळात देणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की जाऊन पहा. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.